ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हालोंडी येथे एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवाचं आयोजन. हालोंडी इथल्या श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ दिगंबर जिन मंदिर कमिटी, श्रीमद दे देवाधिदेव एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव समिती, समस्त दिगंबर जैन समाज, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमद दे देवाधिदेव एक हजार आठ भगवान श्री पार्श्वनाथ तीर्थंकर जिन मंदिर एवं मानस्तंभोपरी चतुर्मुख जिनबिंब पंचकल्याण प्रतिष्ठा महामहोत्सव द्वादश वर्षपूर्ती निमित्त श्रीमद दे देवाधिदेव एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवाचं आयोजन बुधवारी एकतीस ते रविवारी चार फेब्रुवारीपर्यंत करण्यात आलं आहे. याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी केलं आहे. ते हालोंडी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते.
हातकणंगले तालुक्यातील हालोंडी इथं एकतीस जानेवारी ते चार फेब्रुवारी दरम्यान एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. बुधवारी एकतीस रोजी पहाटे पाच वाजता मंगलवाद्य घोष, सव्वा पाच वाजता यजमानांच्या घरी मंगल स्नान, नांदी मंगल आणि मंदिरापर्यंत सवाद्य मिरवणूक होणार आहे. सकाळी सहा वाजता मूलनायक भगवंतांचा पंचामृत अभिषेक, महाशांती मंत्र देवाज्ञा, आचार्य श्री निमंत्रण, प्रतिष्ठाचार्य निमंत्रण, संध्यावंदन, इंद्र यजमान प्रतिष्ठा, कंकण बंधन, व्रतबंधन, ध्वजारोहण, मंडप उद्घाटन, मंडप प्रतिष्ठा, कलश स्थापना, दातारांचे हत्तीवरून मिरवणूक आणि सहस्त्रनाम विधानास प्रारंभ होणार आहे. या महोत्सव कालावधीमध्ये सकाळी सहा पासून रात्री दहा वाजेपर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम, आरती आणि भजनाचे कार्यक्रम होणार आहेत. दररोज सकाळी दहा वाजता आणि सायंकाळी पाच वाजता हत्तीवरून सवाद्य मिरवणूक होणार आहे. एक फेब्रुवारी रोजी सायंकाळी हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी आणि अन्य सवाल होणार आहेत. दोन फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता गर्भसंस्कार विधी होणार आहेत. तीन फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजता मौजीबंधन उपनयन संस्कार विधी होणार आहेत. दुपारी चार वाजता राज्याभिषेक सोहळा संपन्न होणार आहे. तर सायंकाळी सात वाजता रथोत्सवाचा सवाल होईल. चार फेब्रुवारी रोजी दुपारी दोन ते चार या कालावधीत हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी होणार आहे. दररोज दुपारी चार वाजता आचार्य श्रींचे प्रवचन होणार आहे. या सर्व धार्मिक कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असं आवाहन जगद्गुरू स्वस्ती श्री लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांनी केलं. या पत्रकार परिषदेला सर्व सवालधारक, सर्व अन्नदाते, सहस्त्रनाम आराधना महोत्सव समिती, वीर सेवा दल, वीर महिला मंडळ, सर्व श्रावक श्राविका उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कुबेर हंकारे, पुलाची शिरोली.